मराठा आरक्षण अध्यादेशाचे सकल मराठा समाजाच्या वतीने विजय उत्सव साजरा. मराठा आरक्षणाबाबत शासनाने अखेर अध्यादेश जारी केल्याने बाळापूर तालुक्यातील सकल मराठा समाजाच्या वतीने बाळापूर येथील पोस्ट ऑफिस समोर फटाके फोडून पेढे वाटून विजय उत्सव सभेचे आयोजन करण्यात आले होते. मराठा आरक्षणासाठी जीवाचे रान करणाऱ्या व मराठ्यांसाठी निस्वार्थपणे लढा उभारणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांनी शेवटपर्यंत यासाठी लढा देत मराठा समाजाला न्याय मिळवून देण्याची भावना यावेळी मराठा समाजाकडून व्यक्त करण्यात आली आहे. यावेळी बाळापूर येथे पोस्ट ऑफिस समोर विजय उत्सव कार्यक्रमामध्ये माजी आमदार नातिकुद्दीन खतीब, उमेशाप्पा भुसारी, डॉक्टर फैयाज हुसेन, शिवाजी मैसने, मुरलीधर राऊत, कृष्णा अंधारे, गुलाब उमाळे, रमेश लोहकरे यांच्यासह मान्यवरांनी आनंद उत्सव याबाबत मनोगत व्यक्त केले आहे. यावेळी विजय उत्सव कार्यक्रमाला दत्ता पाटील नळकांडे, माजी नगराध्यक्ष जम्मू शेठ, बाळासाहेब तायडे, संजय उमाळे, करणसिंह ठाकूर, महेंद्र आप्पा लावरे, विजय वाघ यांच्यासह सकल मराठा समाज बांधव, शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी विजय उत्सव सभेचे संचालन ज्येष्ठ पत्रकार रमेश ठाकरे यांनी केले, तर आभार माधव घोंगरे यांनी केले. प्रतिनिधी गजानन सुरजुसे, बाळापूर, akola.
देशामध्ये पहिल्या निवडणुका एकोणीसशे बावन्न मध्ये या देशामध्ये निवडणुका सुरू झाल्या होत्या. त्यावेळेस पासून माझा मराठा समाज हा रस्त्यावर आहे, तुम्हा आम्हाला विसरायला पाहिजेत नाही. त्यावेळेस पासून या देशामध्ये काँग्रेसची सत्ता आली, या देशामध्ये बीजेपीची सत्ता आली आणि अनेक मराठा समाज त्या सत्तेवर बसले, परंतु मराठा समाजाचं कोणी मराठा समाजावर कोणी लक्ष दिलं नाही. एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये एकोणीसशे ब्याण्णव मध्ये या मराठा समाज ओबीसी समाजाला कमंडल लागलं, त्या अनुषंगानं आरक्षण जाहीर झालं. आरक्षण किती झालं तर सत्तावीस पर्सेंट आरक्षण झालं. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं आणि त्या संविधानामध्ये असं म्हटलं की जेवढी त्याची संख्या भारी तेवढी त्याची भागीदारी. मग आपण विचार करायला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की ज्याची जेवढी संख्या भारी असेल तेवढं त्यांना आरक्षण भेटलं पाहिजे. आज वर्तमान काळामध्ये अगर इथला ओबीसी मराठा समाज याची या देशामध्ये गिनती केली तर आज वर्तमानमध्ये sixty percent sixty seven percent होतात. म्हणजे मराठा समाजानं जर विचार केला, मराठा समाजाने एकट्यानं जर विचार केला तर या देशाच्या सर्वोच्च गादीवर माझा मराठा समाज बसल्याशिवाय राहणार नाही.
कि जब मुसलमानों का समय आएगा और भी दूसरे लोगों का समय आएगा तो सब मिलकर आप हमारा साथ देंगे और हमारा जो हक है वो हमको दिलाने में आप कोशिश करेंगे. आज क्योंकि हर समाज में गरीबी है और ये जो जी आर निकला है ये समाज के लिए नहीं बल्कि हम समाज में जो गरीब लोग हैं उनके लिए निकला है, उसका फायदा बहुत ज्यादा मिलने वाला है. और मुझे पूरी उम्मीद है कि सरकार ने ये जी आर निकाला है और सोच समझ कर जी आर निकालेगा है और ये कोर्टों में भी टिकेगा. और जब कभी ऐसे मौके आए तो मैं आपको बालापुर के अवाम की तरफ से ये आश्वासन दिलाना चाहता हूँ कि बालापुर के अवाम जिन पर भी हक तलफी होगी, जो उनको जो हक मिलना चाहिए वो नहीं मिलेगा, तो उसमें आप लोगों के साथ में रहेगी. आपने हमको यहाँ बुलाया.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.